नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या कथेला सुरुवात करू. माझं नाव नरेश आहे. मी स्पर्धा परीक्षेचे क्लास एका मोठ्या शहरामध्ये करतो. तिथे मी एक खोली किरायाने घेतली आहे. घराचे मालक हे कुठेतरी बाहेर नोकरीला आहे आणि घरामध्ये त्यांची बायको आणि एक लहान पाच वर्षाची मुलगीच राहते. त्यांच्याकडेच किरायाने देण्यासाठी एकच खोली होती. त्यांनी बाहेर बोर्ड लावले होते की रूम फॅमिलीसाठी किरायाने देणे आहे. मी दिवसभर फिरलो होतो रूमसाठी, पण मला रूम भेटली नाही. मग मी ते बोर्ड बघितलं, पण त्यावर लिहिलं होतं की रूम फॅमिलीसाठी किरायाने देणे आहे. मी तर बॅचलर होतो आणि एकटाच, माझ्यासोबत कोणी नव्हते. मी त्या बोर्डवरच्या नंबरवर फोन केला. तिकडून एका गोड अशा आवाजात एक बाई बोलली. मी विचारले, मला रूम पाहिजे किरायाने. तिकडून मला त्यांनी विचारले की रूम फक्त फॅमिलीसाठी आहे, आम्ही बॅचलर मुलांना रूम देत नाही. मी त्यांना म्हणालो, मी एकटाच आहे, माझ्यासोबत कोणी नाही. फोनवर बोलत असताना माझी नजर वरती गेली. मी ज्यांना फोनवर बोलत होतो त्या माझ्याकडेच बघत होत्या. मग त्यांनी मला वरती बोलावले. मला बघून रूम मालकीण म्हणाली, मी तर बॅचलर मुलांना रूम देत नाही, पण तू एकटा आहेस आणि सभ्य दिसतो, त्यामुळे मी तुला रूम देते. मग मला रूम भेटली. मी आता रूममध्येच अभ्यास करत आणि रूममध्येच मोबाईल वगैरे बघत होतो. बाहेर जास्त जात नव्हतो. एक दिवस मला रूम मालकीण म्हणाली, तू बाहेर जातो की नाही कुठे फिरायला? रूममध्येच असतो जास्त करून. मी म्हणालो, मला नाही आवडत कुठे फिरायला. रूम मालकीनचे वय तीस पस्तीस असेल, पण ती अजून खूप सुंदर आणि तरुण वाटत होती. रूम मालकीण वरती टेरेसवर एकटीच बसायची. नंतर मी पण वरती जात असे. मग मी आणि रूम मालकीण थोडं बोलत होतो. मला तिच्यासोबत बोलायला आवडत होतं. मला एक दिवस रूम मालकीण म्हणाली, तुला मैत्रीण वगैरे नाही का, किंवा गर्लफ्रेंड असेल? मी म्हणालो, नाही, मला मैत्रीण पण नाही आणि गर्लफ्रेंड पण नाही. रूम मालकीण म्हणाली, काय रे, बनवायची ना एखादी मैत्रीण, दिसायला पण छान आहेस तू. रूम मालकीण माझी खूप तारीफ करत होत्या आणि बोलता बोलता मी पण त्यांना म्हणालो, तुम्ही पण खूप सुंदर आहात. माझं बोलणं ऐकून मला रूम मालकीण म्हणाली, मग मलाच बनव मैत्रीण, तुला चालेल का? मी लगेच हो म्हटलं. मग मला ती म्हणाली, मला पण खूप एकटं वाटतं, माझा नवरा पण दूर राहतो आणि मला मग मला पण रूम मालकीनचं बोलणं ऐकून तर मला असं वाटत होतं की रूम मालकीन मला त्यांचा एकटेपणा दूर करण्यासाठी बोलत आहे. आणि मला त्या नंतर खूप वेळा असं म्हणत की त्यांचा नवरा दूर आहे, त्यामुळे त्यांना एकटं वाटतं आणि आठवण पण येते. एक दिवस मला रूम मालकीन म्हणाली, नरेश चल आपण कुठेतरी फिरायला जाऊ आणि नंतर थिएटरमध्ये एखादा सिनेमा बघू. रूम मालकीन मला फिरायला घेऊन गेली. आम्ही फिरलो. फिरताना मला रूम मालकीन माझ्या हातात हात धरून फिरत होत्या. मला थोडं वेगळं वाटत होतं. मग मी त्यांचा हात सोडला. नंतर त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मग मला त्या एका हॉटेलमध्ये घेऊन आल्या आणि माझ्याजवळ अशा बसल्या की आम्ही कपल आहोत. आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर मला रूम मालकीनने थिएटरमध्ये आणलं आणि आम्ही एक हिंदी मूवीज बघू लागलो. रूम मालकीनने मागची सीट बुक केली होती. तिथे पूर्ण कपल होते. फिल्म सुरू असताना मालकीन माझा हात धरत आणि कधी हात तर मला असं वाटायचं की आता काय करावं आणि काय नाही. नंतर त्यांनी माझा हात त्यांच्या खांद्यावर ठेवला आणि त्यांचा हात माझ्या खांद्यावर. मालकीण मला नको तिथे. मी तर लाजत होतो. मला समजत नव्हते की रूम मालकीन का असं करत आहे. मला तर त्यांनी खूप मध्ये आणलं होतं. नंतर फिल्म संपली आणि आम्ही बाहेर निघालो. मला तर थिएटरमध्ये ए सी असताना घाम फुटला होता, कारण रूम मालकीनने माझ्यासोबत. आम्ही घरी आलो आणि मी लगेच माझ्या रूमकडे चाललो. मग मला रूम मालकीन म्हणाले, नरेश तू आज माझ्याकडेच थांब, मला मला काही बोलायचं तुला. मग मी रूम मालकीनच्या घरामध्ये गेलो. त्यांनी दरवाजा बंद केला. आज तर त्या एकट्याच होत्या. त्यांची मुलगी आज सकाळीच त्यांच्या आईवडिलाकडे गेली होती आणि ती आता दहा पंधरा दिवस तिकडेच राहणार होती. मी एका सोफ्यावर बसलो. रूम मालकीन माझ्याजवळ अगदी मला चिटकून बसली आणि त्यांचे दोन्ही हात माझ्या खांद्यावर ठेवले आणि त्यांचा चेहरा माझ्या चेहऱ्यासमोर होता. त्या मला म्हणाल्या, नरेश मी तुला रूम का दिली माहीत आहे का? तुझ्या अगोदर खूप जण आले होते रूमसाठी, पण मी कोणालाच नाही दिली. जेव्हा तू आला होता मी तुला बघितले होते वरतून. तुला पहिल्यांदाच बघून मला तू खूप आवडला. मला तर प्रेमच झालं तुझ्यावर. मी म्हणालो, असं का बोलताय तुम्ही? तुमचं लग्न झालं आहे, मग माझ्यावर कसं प्रेम झालं? रूम मालकीन म्हणाली, लग्न झालं माझं, पण माझा नवरा दूर राहतो. मला तो कधी कधी भेटत असतो. नरेश तू मला रूमचा किराया पण नको देऊ.
तू आता आपलंच घर समज आणि मला पण आपलंच समज आणि माझ्यासोबत. रूम मालकीणला माझ्याकडून काय पाहिजे होतं ते मला अगोदरच समजलं होतं, पण त्यांनी मला असं ओपनली नव्हतं बोललं. आज तर त्यांनी मला तर. नंतर मी रूम मालकीणकडेच झोपलो होतो. आता तर रात्रभर घरामध्ये मी आणि रूम मालकीण दोघेच होतो आणि रूम मालकीणची जी अपेक्षा होती माझ्याकडून मी तर ती पूर्ण केली. आता तर मला रूमचा किराया पण देणं पडत नव्हता. त्या बदल्यात रूम मालकीण माझ्याकडून नको ते करत. मला आता त्या त्यांच्या जवळ जवळच ठेवत असत. आता आम्ही तर एखाद्या कपलसारखे राहू लागलो. हळूहळू आमची चर्चा गल्लीमध्ये होऊ लागली, कारण रूम मालकीण खूपच क्लोज राहू लागली माझ्यासोबत. त्यामुळे सर्वांना आमच्याबद्दल माहिती झालं. नंतर तर रूम मालकीणच्या नवऱ्याला पण कळालं आणि तो लगेच घरी आला. नंतर त्याने आजूबाजूला विचारपूस केली. काही लोक तर म्हणाले होते की बायकोला जर असं एकटीला सोडून दूर राहिलं तर असं होणारच. रूम मालकीणच्या नवऱ्या रूम मालकीणचा नवरा तर त्याच दिवशी मला रूम खाली करा लावली. नंतर ते घर विकून तो बायकोला सोबत घेऊन गेला.